एकतर्फी प्रेमातून एका लिंगपिसाट तरुणाने रात्रीच्या वेळेस एका विवाहिता महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असता घरात महिला एकटीच असल्याचा फायदा उठवून तिच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठावला असल्याचा प्रकार महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत घडला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित महिलेवर आरोपी ओमकार विठोबा लाड, वयवर्ष सव्वीस, राहणार हावरे, तालुका पोलादपूर याचे पीडित महिलेवर एकतर्फी प्रेम होते. त्या गोष्टीचा आरोपी याने वारंवार पाठपुरावा केला असल्याची घटना पीडित महिलेने तिच्या पतीला सांगितल्यानंतर पतीने आरोपी ओमकार विठोबा लाड याला योग्य समज देऊन दोघेही पती-पत्नी खरवली येथे एका बिल्डिंगमध्ये राहण्यासाठी गेले होते. असे असताना आरोपी ओमकार विठोबा लाड हा पीडित महिलेचा छुपा पाठलाग करीत असे. पीडित महिलेचा पती कंपनीमध्ये नाईट ड्युटीवर गेला असताना रात्रीच्या वेळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास आरोपी याने पीडित महिलेच्या रूमचा दरवाजा जोरजोरात ठोठवला. याचा आवाज आजूबाजूच्या लोकांना जाताच आरोपी ओंकार विठोबा लाड हा सार्वजनिक शौचालयात जाऊन लपून बसला होता. पीडित महिलेच्या तक्रारीवरून महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आरोपी ओंकार विठोबा लाड याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रवीण राठोड हे करीत आहेत. Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.